नमस्कार मित्रांनो मी हेमंत देसाई हेमंत देसाई ऑफिशियल या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे अजूनही देश दुःखात बुडालेला आहे भारताने पा पाकिस्तानच्या विरोधात अनेक कडक पावलं उचलण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याला प्रत्युत्तर म्हणून पाकिस्तानने सुद्धा सिमला करार आम्ही रद्दपातल करू आणि आणखीन काय काय गोष्टी सांगितलेले आहे भारतापुढे पाकिस्तान हा कप पदार्थ देश आहे हे सगळ्या जगाला माहिती आहे परंतु तरी देखील पेलगाममध्ये अठ्ठावीस निरपराध पर्यटकांना मारून पाकिस्तानी पुन्हा एकदा आपल्या नीचपणाचं प्रदर्शन घडवलेलं आहे त्याच्याबद्दल रास्त संताप जगात देशात महाराष्ट्रात सगळीकडे व्यक्त होतो आहे पण हे सगळं घडत असताना आपण सगळीकडे डोंबिवली असेल पुणे असेल ठिकठिकाणी थीक मृतांच्या कुटुंबियांचे अश्रू पाहत असताना त्यांना बोल त्यांच्या तोंडातून शब्दही फुटत नाही असंही आपण पाहिलेलं आहे अंत्यविधीच्या वेळी अंत्यदर्शनाला जमलेली गर्दी आणि शोकाकुल अवस्थेतील कुटुंबीय आणि सर्वसामान्य माणसं हे सगळं आपण पाहतो आहे एक एका कुटुंबातला तरुण मुलगा लेलेंचा तो त्याच्या डोळ्या देखत त्याच्या वडिलांना गोळी घातली आणि त्याला वाटलं त्या त्याला ते, स्वतःला गोळी लागली त्याचे हात वडिलांच्या इथे होते मग लक्षात आलं की वडिलांच्या डोक्यात गोळी लागली आणि ते संपूर्ण रक्त थारोळ झाले त्याच्या हाताला लागलेले आहे हे सगळं सांगताना त्याच्या तोंडातून शब्द फुटत नव्हता गणबोटे यांच्या कुटुंबियां कुटुंबियांनी आपलं दुःख शरद पवारांच्या जवळ व्यक्त करताना त्या म्हणाले की आम्ही अजान म्हणायला तयार होतो अल्लाहो अबगर म्हण म्हणत होतो पण आमच्या आमच्या मिस्टरांना वाचवा कोणाला हात लावू नका असं आम्ही सांगत होतो तो पण ऐकलं गेलं नाही हे सगळं वेदनादायी होतं प्रत्यक्ष काही व्हिडिओज जे गोळीबार होतानाचे आज प्रसारित झालेत काही व्हिडिओज ते बघवत नव्हते अक्षरशः कालचा व्हिडिओ आपल्याला माहिती असेल की एक व्यक्ती हात करते लोकांना आणि व्हिडिओचं चित्र न होत असतानाच बंदुकीचे आवाज ऐकू येतात आणि पुढे मला माहिती आहे त्या माणसाचं काय झालं हे सगळं भयंकर आहे सुंदर करणारं आहे पण आपण प्रत्येक गोष्टीचं राजकारणच करणार आहोत का कुपोषण बालमृत्यू स्त्रियांवरचे बलात्कार एन्काउंटर्स किंवा टेररिझम किंवा दहशतवाद प्रत्येक गोष्टीमध्ये आपण राजकारण आणणार आहोत आपण देश म्हणून जात धर्म सोडून एकत्र व्हायला तयारच नाही का अजून किती वाईट गोष्टी आपण राजकारणात आणणार आहोत राजकारणाचं किती विकृतीकरण करणार आहोत तर राजकारण हे कशासाठी आहे शेवटी माणसांसाठी आहे माणसांच्या सुखासाठी समृद्धीसाठी त्यांना रुळावरती आणण्यासाठी त्यांना प्रकाश दाखवण्यासाठी ज्ञानाचा असेल विकासाचा असेल पण आपण केवळ मतांचं आणि सत्तेचं राजकारण करण्यामध्ये गर्क आहोत भयंकर हे भयंकर हे बघवत नाही आहे मग मी तुम्हाला सांगतो की आज शुभेंदू अधिकारी हे जे भाजपचे पश्चिम बंगालमधले विरोधी पक्षनेते आहेत जे तृणमूल काँग्रेसमधनं इकडे आलेले आहेत एका बंगाली व्यक्तीचा मृत्यू झाला त्यांच्या समाचाराला गेल्यानंतर एक छोटं मूल त्या कुटुंबातलं मला वाटतं ते जवळ घेत हे गोष्ट असे म्हणत होते असे ब असे छाती पिटून म्हणत होते की बघा बघा की धर्म विचारलं आणि मारलं लोकांना धर्म विचारलं आणि मारलं आहे की नाही आहे की नाही असं असं त्या कुटुंबियांना विचारत होते ते आणि समोर सगळा मॉब होता आणि त्या मॉबला ते प्रक्षुब्ध व्हावा प्र अशा प्रकारे प्रक्षोभक त्या बोलत होते याची दुसरी बाजू त्यांनी सांगितली दहशतवादी हे नालायकच आहेत त्यांनी धर्म विचारला नाका हे नाकारण्याचंच कारण आहे पण दहशतवाद्यांचं आणि त्यांच्या मागचे जे सुपीक मेंदू आहेत पाकिस्तानमधले त्यांचा उद्देशच हा होता की आम्ही इथे हिंदूंना मारतो आहोत इथे मुसलमानांना मारणार नाही मग तुमची टिकली बघून कुंकू बघून त्यांच्या मिस्टरांना मारणार बाकीच्यांना मारणार नाही आम्ही म्हणजे जम्मू काश्मीरमध्ये मुसलमान हे आम्ही आमचे मानतो असे पाकिस्तानचे दहशतवादी नाटक आहेत असं दाखवले प्रत्यक्षामध्ये तुम्हाला कालच सांगितले की काश्मीरमध्ये दहशतवाद सुरू झाल्यापासून जवळजवळ नव्वद टक्के एकोणनव्वद नव्वद टक्के कोण मारले गेले ते मुसलमान मारले गेले आहेत जम्मू काश्मीरमधले त्यामुळे हिंदूंच्या मनामध्ये विष कालवावं की बघा ते द फक्त हिंदूंना मारतात आहेत मुसलमानांना नाही ना। आणि याचा अर्थ भारतातले मुसलमान हे पाकिस्तानला मिळालेत असं चित्र निर्माण व्हावं यासाठी पाकिस्तानचे दहशतवादी आणि त्यांच्या मागे असलेले पाकिस्तानचं आय एस आय आर्मी पाकिस्तानचं सरकार याच्या याचं सगळं कपट आहे ते हे आहे की तुम्ही इथले भारतामध्ये हिंदू आणि मुस्लिम एकत्र सुखाने नाणतायत ते त्यांना बघवत नाही आहे कारण भारत हा धर्माधिष्ठित राज्य नाही आहे भारत हे संविधानावरचं संविधानाने चालणारं राज्य आहे इथे हिंदू मुस्लिम शीख ख्रिश्चन सगळे एकत्र राहत आहेत हे त्यांना बघवत नाही आहे आणि म्हणून त्यांचं हे कारण आहे कारण पाकिस्तानमध्ये अल्पसंख्यांकांचा छळ होतो आहे तिथे तिथल्या हिंदूंचा छळ होतो आहे तिथल्या आणि तिथे अहमदिया पंथाचे जे आहेत लोक त्यांचा छळ केला जातो तिथे त्यामुळे पाग आपल्याला भारताचं पाकिस्तान करायचं नाही आहे पण हे सुभेंदू अधिकारी हे कशा पद्धतीने बोलत होते की तिथे पेटवत होते हिंदू मुस्लिम करत होते ते दुसरे नेते त्यांचे हिमंत बिश्व शर्मा भाजपचे आसामचे मुख्यमंत्री जे काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेत आणि आता अधिक कट्ट भाजपावादी झालेले म्हणजे भाजपमध्ये जे आहेत पहिल्यापासून त्यांच्यापेक्षा जास्त कट्टर झालेत ते आणि ते सतत हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करत असतात ते, ते म्हणाले की बघा आमची जात विचारली नाही त्या दहशतवादी आम्ही ओबीसी आहोत का दलित आहोत का ब्राह्मण आहोत का कोण आहोत आमचा धर्म विचारला आणि त्यामुळे मग हे आपण जातीभेद विसरून आपण हिंदू हिंदू एकत्र येऊ ठीक आहे हिंदू हिंदू एकत्र येऊ पण या इथले मुसलमान ख्रिश्चन शीख यांना तुम्ही आपले मानलं की नाही म्हणजे हिमंत विश्व शर्मासुद्धा कुठली भाषा आहेत एक प्रकारे पाकिस्तानला जी सोयीची वाटते तीच भाषा बोलतायत ते किती उदाहरणं सांगायची तुम्हाला एक उदाहरण अजून एक गोष्ट सांगतो की हे राजकारण कसं करता येत आता सोशल मीडियावरनं हाच ट्रेंड चालले चालवलेला आहे की आपल्या दहशतवाद्यांनी जात विचारली नाही धर्म विचारला हा सोशल मीडियावरती ट्रेंड चालू आहे आणि त्यामधून असं सुचवले जाते की इथले मुस्लिम हे आपले नाही आहेत हे जे सुचवत आहेत गलिच्छ ट्रेन चालवलं आहे या ज्या लोकांनी सोशल मीडियावरनं त्यांनी याचं उत्तर द्यायला पाहिजे काश्मीरमध्ये आपल्या सगळ्या लोकांना मदत केली ती तिथल्या सर्वसामान्य मुसलमानांनी ताजं उदाहरण रुपाली शिंदे रुपाली ठोंबरे शिंदे ज्या अजितदादा गटाच्या नेत्या आहेत त्या आल्या आणि आल्यावरती म्हणाल्या ते होते ते होते। होते ते आपने आपने त्या अडकल्या होत्या तिथे म्हणजे त्या आदल्या दिवशीच पहलगामला जाऊन आल्या होत्या सगळे फोटो रील्स केलेले होते त्यांनी आणि त्यांना शॉक बसला की दुसऱ्या दिवशी हे झालं म्हणजे आपण वाचलो आपण आदल्या दिवशी गेलो होतो त्या महाराष्ट्रात परतल्यानंतर त्या म्हणाल्या की याचं हिंदू मुस्लिम करू नका ही जी दहशतवादी आहे हे कुत्र्यांसह कुत्र्यांच्या मोतीने त्यांना मारलं पाहिजे पण तिथल्या मुसलमानांनी किती मदत केलेली आहे आपल्या लोकांना मग तिथले बसवाले तिथले टॅक्सीवाले तिथले शिकारावाले तिथले हॉटेलवाले सर्वसामान्य माणूस त्यांनी मदत केलेली आहे आणि काल मी याचा उल्लेख केला की एक घोडेस्वार जो आहे घोडा घोडेवाला त्यांनी तर या निरपार लोकांना का मारतायत असं विचारल्यावरती त्याला गोळी घातली तो शहीद झाला एक प्रकारे एक मुसलमान हिंदूंसाठी शहीद झाला हे लक्षात घ्या त्यामुळे हिंदू मुसलमान करण्याचं कारण नाही पण तुम्हाला अजून एक उदाहरण सांगतो की जसं मी तुम्हाला सुवेंदूचं सांगितलं असं सा छत्तीसगडमधले जे भाजपवाले ज छत्तीसगडमध्ये पोस्टर्स लागलेले आहेत अशी काय पोस्टर्स लागली आहेत तिथे की एव्हरी टाईम राहुल गांधी लिव कंट्री समथिंग सिनिस्टर्स सिनिस्टर अनफोल्ड्स बॅक होम म्हणजे राहुल गांधी आत्ता परदेशात गेले होते जेव्हा जेव्हा परदेशात राहुल गांधी जातात तेव्हा तेव्हा भारतावरती अशी आफत येते म्हणजे काय सुचवायचं या भाजपच्या माणसाला या छत्तीसगडमधल्या मा भाजपच्या लोकांना असं पोस्टर्स लावलेले आहेत म्हणजे हे असं राजकारण करता आहेत याचा अर्थ त्यांना असं सुचवायचा का की पहलगामच्या मागे राहुल गांधी आहेत काय म्हणायचं आहे का त्यांना दुसरी गोष्ट तुम्हाला सांगतो की कर्नाटक म मधल्या सुद्धा असंच काहीतरी एक विचित्र गोष्ट एक एक ही केलेली ही, आहे सुवेंदूचं सांगितलं हि हे हिमंतचं सांगितलं तुम्हाला किती या गोष्टी या सांगायच्या यांच्या की ज्या एक विकृती एक यांच्यामध्ये आहे विकृत अशा प्रकारचा ते प्रचार करतायत हां की एक सोशल मीडियावरती काय ट्रेंड आहे कर्नाटक भाजपचा की बघा पाकिस्तानी पाणी बिना मरेंगे मरेंग्याबी म्हणजे सिंधू नदीचं पाणी आपण तोडणार आहोत मोदी की छप्पन इंच छाती देखो नेहरूंनी सापाला पाणी पाजलं म्हणजे पाकिस्तानला सिंधू करार करून सापाला पाणी पाजलं मो नेहरूंनी आणि नोबेलसाठी मो मोहरूंनी हे केलं सैनिकांचं रक्त सांडलं गेलं त्यामुळे आपल्या हे नेहरूंनी रक्त सांडलं भारतीय सैनिकांचं असं त्यानं सुचवायचं आहे आणि त्यानंतर ते म्ह हे अशा प्रकारचा प्रचार करत आहेत की नेहरू हे देशद्रोही होते आणि मोदींनी कसं वाचवलेलं आहे आपल्याला बघा किती नीच पद्धतीचा हा प्रचार चालू आहे ज्या नेहरूंनी देश घडवला नऊ नऊ वर्षे जे तुरुंगात होते स्वातंत्र्य चळवळीत त्यांच्या विरोधात कसा प्रचार करतात पेलगामचा सि सिंधू नदीच्या क याच्या काळाचा नेहरूंच्या काळाचा काय संबंध आहे का हे कसं राजकारण करतायत बघा नंतर एकाने तर भाजपच्या प्रवक्त्यांनी तर सांगितलंच आहे की म्हणजे रॉबर्ट आणि चुकीचं वक्तव्य केलं की इथले भारत सरकार म्हणजे आता मोदी सरकार <coughs> किंवा हिंदुत्ववादी हे मुसलमान चांगलं वागवत नाही आहेत आणि म्हणून हा हल्ला झाला आहे अशा प्रकारचा रॉबर्ट वड्रा यांनी अत्यंत काय म्हणतात बिंडोकपणाचं भंपकपणाचं चुकीचं असं वाह्यात विधान केलं मी स्वतः म्हणतोय या रॉबर्ट वाढचा गरिबांशी का सर्वसामान्य माणसाशी काहीही संबंध नाही त्यांच्या मुलाखती घेतात कशाला हा प्रश्न आहे केवळ प्रियांका गांधी यांचे यजमान आहेत म्हणून कशासाठी घेतात मुलाखती त्यांच्या पण त्यावरती भाजपच्याच प्रवक्ते केशवन म्हणून त्यांनी त्यांना पाकचं एजंट ठरवून टाकलं रॉबर्ट वाढलांना आता काय म्हणजे कशाचं काय म्हणजे कुठपर्यंत तुम्ही जाता आहे हे आपण बघ बघितलं पाहिजे आता बघा की या सगळ्या याच्यात मोदींनी आज सांगितलं की आता बिहारमध्ये जाऊन सांगितलं की कल्पना केली करता येणार नाही अशी अद्दल आम्ही पाकिस्तानला घडवणार आहोत त्यांची कंबळ तुटेल म्हणजे कंबळ मोडू हवी त्यांचं असं ते म्हणाले मोदींनी खणखणीत इशारा दिला ते देण्या देण्याचीच गरज होती हे सगळं करा पण मुद्दा काय पुलवामामध्ये जसे दहशतवादी घुसू शकले पूर्वी कारगिल वाजपेयींच्या काळात कारगिलमध्ये घुसू शकले याच्यामध्ये आपली अकार्यक्षमता दिसणे पुलवामामध्ये आर डी एक्स घेऊन घुसले त्यात आपली म्हणजे मोदी सरकारची अकार्यक्षमता दिसते आणि आता पहलगाममध्ये सुद्धा आपल्या गुप्तचर यंत्रणांचं अपयश दिसलं त्याच्यामध्ये बघ जम्मू काश्मीरमध्ये उमर अब्दुल्लाचं सरकार पण त्यांना काहीच अधिकार नाही आहे कारण आता तो एक केंद्रशासित प्रदेश आहे फुल स्केल राज्य नाही आहे बहुतेक अधिकार राज्यपालांना आणि केंद्रीय गृह खात्याला आहेत त्यामुळे उमर अब्दुल्लांच्या डोक्यावरती सगळं फोडता येणार नाही खापर राज्यपालांवरती खो खापं फोडावं लागेल की राज्यपालांनी सांगायला पाहिजे होतं किमान की तुमच्या हातात किंवा केंद्रीय गृह खात्याने बघायला पाहिजे होतं की पेहलगाममध्ये एवढे लाखो हजारो पर्यटक तिथे जात असतात आणि ज्या पठारावरती जात असतात तिथे किमान सुरक्षा पुरवायला पाहिजे ती सुरक्षा पुरवली नाही अजित डोहल डोहल काय करतो डोवल काय करत आहेत राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार त्यांचंही नाही का अपयश आहे मोदी सरकारचं अपयश आहे अमित शहाचं अपयश आहेच आहे आता बोलायला पाहिजे न बोलून कसं चालेल याबद्दल प्रश्न विचारायला लागतील या सरकार जे जेव्हा पाकिस्तानला मोहतोड जबाब देईल तेव्हा सुप्रिया ताई ताई सुळे म्हणाल की आम्ही सरकारच्या मागे आहोत संजय राऊतही म्हणाले आम्ही सरकारच्या मागेवर हो राज ठाकरे म्हणाले आम्ही आणि मी तर पहिल्याच दिवशी सांगितलं पण सगळे सरकारच्या मागेवर हो। तुम्ही पाकिस्तानला सणसणीत उत्तर द्या घुसा तिथे सर्जिकल कर स्ट्राईक करा आणि थोपाड फोडा कॉ पाकिस्तानचा सगळ्या जगात पाकिस्तानची छितू झाली पाहिजे सगळ्या जगामध्ये तुम्ही सांगा की हा किती नालायक लोकांचा देश आहे म्हणून सांगा तुम्ही सगळा पाठिंबा आहे त्याला त्याचा काही प्रश्नच नाही पण तुम्ही राजकारण करू नका याचं तुम्ही तुमच्याकडून जे अपेक्षित आहे ते करा ज्या ज्या गोष्टी करणं शक्य आहे पाकिस्तानच्या विरोधात पाकिस्तानला अक्कल आली पाहिजे शहाणपण आलं पाहिजे तोपर्यंत पाकिस्तानला सगळ्या मार्गाने त्याची कोंडी केली पाहिजे आणि हल्ला करा पाकिस्तानवर थेटपणे पण पन काय झाले दोन हजार एकवीसमध्ये मोदी सरकारच्या काळात आपण पाकिस्तानची शस्त्रसंधीचा करार केला आणि त्यामुळे पाकिस्तान निर्धास्त झालं आणि पाकिस्तानी आपल्या भारताच्या बॉर्डरवरच्या सगळ्या फौजा आहेत त्या अफगाणिस्तानच्या तिकडे वळवल्या कारण तिकडनं अफगाणिस्तानमधलं तालिबान सरकार तिथली जी तालिबानी प्रवृत्ती आहेत तिथल्या ज्या टोळ्या आहेत त्या पाकिस्तानमध्ये जाऊन दहशतवाद करत आहेत म्हणून तिथे पाकिस्तानी फौजा लावल्या आणि भा भारताच्या इथला त्यांचा खर्च वाचला ना सगळा भारत तर काही करणार नाही आणि आपण मात्र इत भाष वा दहशतवादी हल्ले करायचे दहशतवादी कर, हल्ले करण्यासाठी दोन हजार एकवीसपासून गेले चार वर्ष प्रशिक्षण द्यायचं दहशतवादा याची फुर्सत मिळाली सवड मिळाली पाकिस्तानला हे आपण लक्षात घ्या म्हणजे आपलं चुकलं आहे आपण ही शस्त्रसंधीचा करार करून पाकिस्तानला त्याच्यामुळे सवड मिळाली की आता बाबा इकडे इकडे आम्हाला सैन्यदल आणायला नको शस्त्रास्त्र घेऊन जिपा रणगाडे ठेवायला नको तिकडे म्हणजे भारताने एक प्रकार भारताचा एक प्रकारे त्यांना त्यांच्यावर उपकारच झाले इथे ही चूकच झाली आपली आता महत्त्वाचा मुद्दा असा की हे राजकारण मी तुम्हाला सगळं कसं चाललंय ते सांगितलं आता महाराष्ट्रातली एक गोष्ट सांगतो की नरेश मस्के शिंदे सेनेचे से खासदार आणि एकनाथ शिंदेचे हनुमान म्हणू आपण भक्त हनुमान ते काय म्हणाले की शिंदे साहेबांनी विमानाने सगळी व्यवस्था केली इकडे आणण्याची काश्मीरमधनं आपल्या प्रवासांची मरा महाराष्ट्रातल्या आणि त्याच्यामुळे काय झालं ज्यांनी कधी विमान पाहिलं होतं त्यांनाही विमानानं जायची संधी मिळाली म्हणजे काय या वा याला काय म्हणायचं काय मी हे किती असंवेदनशील अशा प्रकारचं वक्तव्य आहे नरेश मस्क्यांचं उद्या समजा मुंबईमध्ये तुम्हाला माहिती आहे की एन जीचं म्हणजे नॅशनल सिक्युरिटी गार्डसचं एक हेलिकॉप्टर आलं आणि त्यांनी जे अडकले होते दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये त्यांना त्याच्यातनं बाहेर काढलं हेलिकॉप्टरनं वर उचलून बाहेर काढलं त्यावेळी असं म्हणायचं हवे बघा तुम्हाला तर हेलिकॉप्टरमध्ये बसायचं स्वप्न तुम्ही पाहिलं तुम्हाला, तुम्हाला, तुम्हाला हेलिकॉप्टरनी एन एसजीवाली घेऊन गेले असं म्हणणं योग्य आहे संकटामधनं वाचवणं एक प्रकारे तुम्ही त्यांना त्यांच्यावर कसे उपकार केले कसं विमाना त्यांना नेलं हे सांगता तुम्ही नाही लाजा वाटायला पाहिजे या या मस्क्यांना लाज वाटली पाहिजे खरं आता मी तुम्हाला सांगतो की कशा कशा गोष्टी पूर्वी स्वघडलेल्या आहेत कारगिल जेव्हा झालं कारगिलमध्ये आपलं आपण गाफील आपल्याला कळलंच नाही कारगिलमध्ये पाकिस्तान घुसले मग आपण चोख दिला त्याला पण त्यावेळी जे जवान शहीद झाले त्यांचे रक्षा कलश पिऊन यात्रा काढली होते भाजपनी का निवडणुका होत्या लोकसभेच्या टीका झाली होती त्यावेळी भाजपावरती ज्यावेळी मुंबईवरती हल्ला झाला तेव्हा नरेंद्र मोदी ताबडतोब आले आणि तिथे आपल्या ओबेरा शेवटन हॉटेल शिल्टन हॉटेल ज्याला म्हणतात आता त्या इथे दोन मीडियाला मुलाखती द्यायला लागले की बघा हे काय काँग्रेसवाले काय नादान लोक आहेत मनमोहन सिंग सरकार विलासराव देशमुखांचं सरकार मी ज्यावेळी तिथे आपली कारवाई चालू होती दहशतवाद्यांच्या विरोधात त्यांना मारण्याची तेव्हा हे प्रसिद्धी मिळवण्यासाठी हे मुलाखतीत येत होते त्यावेळी असं म्हणालेत की आम्ही या सरकारच्या मागे आहोत मी काय हे मोदी असं म्हणत होते मनमोहन सिंग सरकार असताना की आमच्याकडे आहे आमच्याकडे मनी लॉन्ड्रिंगचा पैसा कसा येतो म्हणजे दहशतवाद्यांना कसा मिळतो हे आम्हाला कळतं सगळं आता मी मगाशी ज्याचा उल्लेख केला ते हॉटेल हो ट्रायडंट हा म्हणजे नरीमन पॉईंट्स ट्रायडंट हॉटेल आता मी तुम्हाला सांगतो की मोदी साहेब म्हणाले जेव्हा ते गुजरातचे मुख्यमंत्री होते आणि पंतप्रधान व्हायचे होते की बघा आमच्या सगळ्या सीमा सुरक्षित असल्या पाहिजेत सीमा सुरक्षा एवढी दल आहेत आपल्याकडे आर्मी आहे सगळं आहे मग येतात लोक आत आरबीआयला कडसं कळत नाही की दहशतवाद्यांना पैसा कुठून मिळतोय मग येतातच कशा मुळात मग आता कसे आले याचं उत्तर मोदी देणार का मोदी देणार नाही त्याचं उत्तर मोदी सरकारच्या काळात पठाणकोट झालं उरी झालं मग हे छप्पन इंची सरकार कुठे गेलं होतं तेव्हा कुठे तोंड लपून बसलं होतं ते हल्ले झाल्यानंतर आपण सर्जिकल स्ट्राईक केला आपण बालाकोट केलं पण आपल्याकडे हल्ले झाले ना त्यामुळे या सरकारची अकार्यक्षमता दिसून आली आता आय बीने आय बी म्हणजे गुप्तचर यंत्रणाला कळलं नाही स्पेसिफिक की इथे असा असं होणार म्हणून पेलगामला म्हणजे यामध्ये आपली अकार्यक्षमता दिसून आली मोदी सरकारची हे सांगायला पाहिजे ना किंवा तरी ती अकार्यक्षमता आपली मान्य ऐवजी आत्मप्रौढीने सांगायचं की पूर्वीच्या सरकारात कसं करत होतो आणि आता काय करतोय आम्ही म्हणून आता एवढे जे अठ्ठावीस मृत्यू आहेत त्यांचे कुटुंबे विचारत आहेत ना आम्हाला काँग्रेस आणि भाजप काही आम्हाला काही देणं घेणं नाही आहे तुम्ही तिथे सुरक्षा व्यवस्था का नाही केली आम्हाला तिथं वारेवा का सोडून दिलं तुम्ही तुमच्या नालायकपणामुळे व कार्यक्षमतेमुळे आमच्या घरचा करता पुरुष गेला हे क आमच्या कुटुंबावरती संकट कोसळलं ते तुमच्यामुळे असं हे म्हणताय आणि तुम्ही हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करता यायचं मतांसाठी कारण बंगालमध्ये आणि बिहारमध्ये निवडणूक आहेत म्हणून आता बिहारमध्ये आत्ता गेले हे जसे पुलवामा झाल्यानंतर पुलवामामध्ये आपले सीमा सुरक्षा दलाचे जवान आणि अन्य जवान शहीद झाले चाळीस एक चाळीस पंचेचाळीस आणि त्या पुलवामाच्या अटॅकच्या याच्यासुद्धा याचा वापरसुद्धा निवडणुकीसाठी यांनी हुशारीने केला मोदी साहेबांनी त्याचप्रमाणे आत्ता बिहारमध्ये जाऊन आज नितीश कुमार आणि मोदीजी हे व्यासपीठावरती हास्य विनोद करत होते हासत होते हे काय चाललंय काय आणि बिहारमध्ये आम्ही बिहारसाठी आहे इतके प्रकल्प आणतो इतके कोटी आणतो आहेत गेल्या निवडणुकीच्या वेळी म्हणा मोदी म्हणाले की किती पाहिजे तुम्हाला वीस हजार कोटी दिले पंचवीस कोटी पंचवीस हजार कोटी देतो पन्नास हजार कोटी हवेत ते देतो एक हा एक लाख कोटी रुपये ते देतो सव्वा लाख कोटी हवेत दे ते देतो आहे सव्वा लाख हा कोटी रुपयांची पॅकेज तुम्हाला बिहारला देतो आहे असं त्यांनी निवडणुकीच्या अगोदर प्रचारसभेत सांगितलं होतं आणि आज अशाच अनेक प्रकल्पांचं उद्घाटन केलं त्या उद्घाटनावेळी व्यासपीठावरती हो हास्यविनोद चालले होते नितीश कुमार आणि त्यांचे नितीश कुमार त्यांचे आभार मानत होते त्यांना दुआ देत होते मोदींना काय चाललंय काय पहलगामला अठ्ठावीस अठ्ठावीस लोक मेले आपले संपूर्ण जम्मू काश्मीर हताश झाले उद्ध्वस्त झाले जे मार्गावरती उळावरती येणार होतं आता त्यांच्या संपूर्ण अंधकार आहे फाके पडणार त्यांना आता कारण पर्यटकच जाणार त्यांची ते आणि तुम्ही इथे हास्यविनोद करताय बिहारमध्ये कारण निवडणूक आहे म्हणून आणि या प्रकल्पांचं उद्घाटन करताय तुम्ही कोणीही एखाद्या राष्ट्रपुरुष जातो तेव्हा सात सात दिवसांचा दुखवटा असतो आणि आता बावीस एप्रिलला हे झालं आणि तुम्ही आता तिथे बिहारमध्ये निवडणुकांचं राजकारण करायला जातंय तिथे कसं काही वाटत नाही म्हणजे मी मतांशिवाय राजकारणाशिवाय खुर्चीशिवाय सत्तेशिवाय काहीच दिसत नाही तुम्हाला भावनांचाही तुम्ही राजकारणासाठी उपयोग करता लोकांच्या भावनांशी खेळ करता लोक तिथे ओरडून ओरडून सांगतायत इथे वाटतं डोंबिवली का कुठेतरी ते लोक म्हणत होते की एक दोन दिवस हे सगळं चालेल भेटी राजकीय नेते आम्हाला भेटायला येतील सांगतील आम्ही अमुक कहू आम्ही तमूक कहू काहीही होणार नाही आणि पुन्हा पहिले पाडे पंचावत असं ते म्हणत होते लोक सामान्य लोक आणि आम्हाला हे राजकारण नको आहे असं सांगत होते आमचे जे आमच्या घरातलं माणूस गेला आहे तर परत तुम्ही आणून देणार का देऊ शकणार नाही तर तुमच्या अकार्यक्षमतेमुळे तुमच्या बेफिकिरीमुळे हे झालंय हे मोदीजींना ते सांगताय आणि मोदीजी हसतात आहेत नितीश कुमार टाळ्यातून तिथे आणि आम्ही येऊ केले आम्ही तेव केले आम्ही अमुक कहू आम्ही असा अदल असं नुसतं इशारा देत आहेत कराल तुम्ही कारवाई मी म्हणत नाही पण हे झाले त्याचं काय हे टाळता नसतं आलं तुम्हाला कोणाचंही सरकार असो टाळता नसतं आलं का हा माझा सवाल आहे आणि याऐवजी तुम्ही काय करताय की हिंदू मुस्लिम राजकारण करताय तुम्ही केवळ आणि हे अत्यंत निषेधार आहे असं माझं म्हणणं आहे म्हणजे या मी तुम्हाला जी उदाहरणं सांगितली त्यापैकी आता एक गोष्ट सांगतो हो तुम्हाला की जी वेगळी गोष्ट आहे की एक आज पी ओ केमधला म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमधले डॉक्टर अमजद अयूब मिर्झा हे सामाजिक कार्यकर्ते ज्या पी ओ केमध्ये म्हणजे पाकव्याप्त काश्मीरमध्ये जो आपलाच आहे आणि आपण आज न उद्या तो घेणारच आहोत त्या ठिकाणी अस्वस्थता आहे तिकडच्या लोकांवरती अन्याय होतो हिंदूंवर अन्याय होतो पण तिकडचे स्थानिक मुस्लिम लोकसह स्था वैतागलेले त्या त्या कार्यकर्त्यांनी विचारलं की भारताने समजा काही हल्ला केला तर तुम्ही काय करणार आहात की का आम्ही काय करणार आहोत आमच्या आर्मीकडे विमानात भरायला इंधन नाही आहे इंधनासाठी पैसे नाहीत विमानाचे सुटे पार्ट्स बिघडले तर घ्यायला पैसे नाहीत आमच्याकडे भिका मागायची वेळ आली आमची आणि दुसरी पत्रकार होती आरजू काझमी नावाची एक पत्रकार होती है। ती म्हणाली की इथले लोक आर्मीला शिव्या घालत आहेत पाकिस्तानच्या पाकिस्तानच्या आर्मीमध्येला लढण्यासाठी जो जज्बा लागतो जी एक ही लागते तीच नाही त्यांच्याकडे कारण लोक त्यांना शिव्या देत आहेत आर्मी ही तिकडची भ्रष्ट आहे किंवा द्वेषा भारतद्वेषाने पछाडलेली आहेत हिंदूद्वेषानेही पछाडलेली आहे पण सर्वसामान्य पाकिस्तानमधला माणूस जो आहे तोही शिव्या घालतो आर् आर्मीला हे लक्षात घ्या आय एस आयला शिव्या घालतोय तो, तो कारण पाकिस्तान हा कंगाल दिवाळखोर भिकायला लागलेला देश आहे पण भारताचा आपल्याला पाकिस्तान होऊन द्यायचा नाही आहे कारण हा बाबासाहेब आंबेडकरांचा आहे आणि गांधीजींचा देश आहे हा सगळ्या धर्मांना पंथांना जातींना सामावून घेणारा देश आहे म्हणून हिंदू मुस्लिम करण्याचं कारण नाही आहे आणि या मृतांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा राजकारण करण्याचा हलकट प्रयत्न कोणीही करू नये मोदीजी तुम्ही याच्या पुढे तरी या देशवासियांच्या सुरक्षेची काळजी घ्या तुमची छाती छप्पन्न इंची आहे का चाळीस इंची आहे का शंभर इंची आहे त्याचे आम्हाला काही कर्तव्य नाही हा देश सुरक्षित बनवा आणि जम्मू काश्मीरमधल्या सामान्य माणसांना सर्व धर्माचे लोकांना तिथे शांतता हवी आहे आणि विकासही हवा त्याकडे लक्ष ठेवा बाकी कुठचीही अपेक्षा नाही आहे तुर्तास एवढंच हेमंत देसाई ऑफिशियल हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा शेजारचं बेल आयकनचं बटन लावा सबस्क्राईब करा 打电话。